बापूसाहेब देशमुख विधान परिषद सदस्य व माजी सभापती महाराष्ट्र विधान परिषद व कृष्णराव रामजी पांडव माजी विधान परिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल मी शोकप्रस्ताव मांडतो. श्री शिवाजीराव बापूसाहेब देशमुख यांचा जन्म 1 सप्टेंबर 1935 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील तिळवणी येथे झाला. त्यांचं शिक्षण BA पर्यंत झालं होतं. कैलासवासी देशमुख यांनी सुरुवातीस काही काळ विस्तार अधिकारी म्हणून शासकीय सेवा केली होती. त्यांनी सांगली जिल्हा परिषद सदस्य, शिराळा पंचायत समितीचे सभापती, सांगली जिल्हा परिषद कृषी समितीचे सभापती, विश्वास सहकारी साखर कारखान्याचे संचालक, निनाई देवी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य डोंगरी विकास परिषद अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य तसेच महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. सांगली जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक, सामाजिक व सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. शिराळा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी देशमुख सन 1978, 1980, 1985, 1990 असे 4 वेळा सांगली जिल्ह्यातील शिराळा मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. तसेच सन 96, 2002, 2008 व 2014 असे 4 वेळा महाराष्ट्र विधानसभा सदस्यांद्वारा महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते. सन 83 ते 85 या काळात सामान्य प्रशासन, गृह, माहिती जनसंपर्क, कृषी, ऊर्जा व परिवहन खात्याचे राज्यमंत्री तसेच 95 ते 94 या काळात पाटबंधारे, अन्न व नागरी पुरवठा, ग्रामविकास, कृषी व फलोत्पादन, सहकार, संसदीय कार्य, सार्वजनिक बांधकाम व माजी सैनिकांचे कल्याण खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी उत्तम कार्य केले होते. त्यांनी 2004 ते 2015 या काळात महाराष्ट्र विधान परिषदेचे सलग सभापतीपदी भूषवले होते. राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदांमध्ये महाराष्ट्र शाखेचे उत्तम प्रतिनिधित्व त्यांनी केले होते. राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या महाराष्ट्र शाखेतर्फे सन 2000 ते 2001 या वर्षाच्या उत्कृष्ट भाषण पुरस्काराने त्यांना गौरवले होते. त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याबद्दल आम्ही सांगलीकर या संस्थेने सांगली भूषण पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा यथोचित सन्मान केला होता. अशा ज्येष्ठ समाजसेवक, उत्कृष्ट संसदपटू, कुशल संघटक, उत्तम प्रशासक असणाऱ्या व सर्वार्थाने वडीलधारी असणाऱ्या जनमानसातील लोकप्रिय नेत्याचे सोमवार दिनांक 14 जानेवारी 2019 दुःखद निधन झाले. शिवाजीराव देशमुख हे माझ्या आयुष्यातलं असं एक <clears throat> राजकीय व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तिमत्वाचा एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व असाच मी उल्लेख करेन. राहणीमध्ये फरक नाही, वागण्यामध्ये फरक नाही, बोलण्यामधल्या मृदुतेमध्ये फरक नाही. अनेक वेळेला प्रामुख्याने राजकारणामध्ये आपल्याला जे बरं वाटेल ते माणसाने केलं की त्याला आदर देण्याची, त्याच्याशी बरं बोलण्याची पद्धत. परंतु शिवाजीरावांच्या बाबतीमध्ये मला 2008 साली या सदनाचा सदस्य झाल्यानंतर जाणवलं की सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे आमदार म्हणून कितीही गोंधळ घातला, कधीकधी त्या गोंधळाला प्रभावी करण्यासाठी काही घोषणा ह्या त्यांच्याविरुद्ध दिल्या, सभापती मुर्दाबाद, सभापती मुर्दाबाद, तरी त्यांच्या सदनामध्ये गेल्यानंतर तितक्याच प्रेमाने येणाऱ्या सगळ्यांना त्यांचं स्वागत करणं, त्यांना चहा देणं. आपणच थोडंसं मनामध्ये अपराधी भाव घेऊन म्हटलं की हो शिवाजीराव आता सभागृहात तसं करायला लागतं, हे मला माहिती आहे, माझे झाले केस पांढरे, बस, असं म्हणून प्रत्येकाशीच अतिशय चांगलं वागण्याचा असा जो त्यांचा स्वभाव होता. आणि त्यामुळे इतकी सलग वर्ष या सभागृहाचा सभापती म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलं. पक्षावर निष्ठा कशी किती असावी याचाही प्रत्यंतर त्यांच्या प्रत्येक बोलण्यामधून येत होतं. संपूर्ण आयुष्यामध्ये शासकीय नोकरी सोडून राजकारण झाल्यानंतर कधीही या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून जाण्यात कधी त्यांनी विचार केला नाही. विशेष असं वाटतं की आजारपण हे इतकं टोकाचं होतं तरीसुद्धा बऱ्याच वेळेला सभागृहामध्ये ट्रीटमेंट घेऊन आल्यानंतर सुद्धा ते तितकेच सगळ्यांना, म्हणजे कोणाला जाणवायचं नाही की आत्ताच डायलिसिसचं आजचं त्यांची ट्रीटमेंट झालेली आहे, असं सातत्याने आपल्याला जे काम दिलं आहे ते उत्तम पद्धतीने करायचं असेल तर सकाळी ट्रीटमेंट घ्यायची आणि पुन्हा सभागृहात यायचं. ज्यावेळेला सभापती नाही ते झाले त्यावेळेलासुद्धा ज्या प्रकाराने सभापती पदावरून त्यांना पाय उतार व्हावं लागलं, त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव आला, वोटिंग झालं, तरी त्यांचं कोणाशी वागणं बदललं नाही, ते त्याच प्रेमाने सगळ्यांशी बोलत राहिले. आणि मग त्यानंतर इतक्या उंचीवर गेल्यानंतर माणूस तर म्हणतो की आता पुरे झालं, जरा आराम करू, पण ज्या ज्या वेळेला शक्य आहे त्या त्यावेळेला सभागृहात यायचं. आता सभागृहामध्ये कोणीही आपलं स्थान त्यांना देऊ शकतो, तरी शेवटच्या बेंचवर बसायचं आणि तिथे बसून मग एकेकाला हात करून बोलवून घ्यायचं की हे काम आहे. म्हणजे त्याही वेळात सामान्य माणसाची कामं घेऊन यायचं. म्हणजे मला तर माझ्या सगळ्या काळामध्ये कधी त्यांनी व्यक्तिगत कोणाच्या आपल्या नातेवाईकांचं बदलीचं काम आणलेलं माहीत नाही. हा एक रस्ता करायचा आहे, हा एक पूल करायचा आहे, की लोक माझ्याकडे वारंवार येऊन बसतायत, मग थोडं तुझ्याकडे पाठवू का, असं शेवटच्या क्षणापर्यंत काम करत राहणारं. आणि म्हणूनच मी त्यांना असं म्हटलं की एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व की ज्यांच्याबद्दल ते कुठल्याही पक्षाचे असले तरीसुद्धा तेवढाच आदर वाटायचा, असं एक व्यक्तिमत्व आपल्यातून गेलेलं आहे. आणि त्यामुळे मी माझ्या पक्षातर्फे, शासनातर्फे त्यांच्याप्रती श्रद्धांजली व्यक्त करतो. कैलासवासी कृष्णराव रामजी पांडव माजी Vidhan परिषद सदस्य यांचा जन्म 30 नोव्हेंबर 1934 रोजी अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील हातुर्णी येथे झाला. त्यांचं शिक्षण मॅट्रिकपर्यंत झालं होतं. कैलासवासी पांडव यांनी नागपूर येथील मानवता शिक्षण संस्थेचे संस्थापक, सन्मार्ग शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, बापू गृहनिर्माण सहकारी संस्थेचे संस्थापक सचिव, चिटणीसपुरा फ्रेंड्स कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक, राष्ट्रीय प्रेस कामगार युनियनचे जनरल सेक्रेटरी, नागपूर महानगरपालिका कर्मचारी संघाचे अध्यक्ष, नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी, नागपूर महानगरपालिकेचे सन 1969मध्ये सदस्य, 70 साली उपमहापौर, 71 साली स्थायी समिती सभापती, 72 साली शिक्षण समिती अध्यक्ष आणि 73मध्ये नागपूर महानगरपालिकेचं महापौरपदी त्यांनी भूषवलं. नागपूर शहरातील अनेक शैक्षणिक व सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. नागपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. कैलासवासी पांडव सन 82 ते 88 असे दोन वेळा महाराष्ट्र विधानसभा सदस्यांद्वारा Vidhan परिषद निर्वाचित झाले होते. एक अभ्यासू लोकप्रतिनिधी अशीच त्यांची प्रतिमा होती. या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 22 डिसेंबर 2018 रोजी दुःखद निधन झाले. अशा थोर समाजसेवकांना मी व्यक्तिशः तसेच सभागृहाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
विरोधी पक्षनेते.